आषाढी एकादशीची वारी ही वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं डोळे दिपवून टाकणारा उत्सव. चंद्रभागेच्या काठी जमणारा वैष्णवांचा मेळा, विठुरायाचा गजर आणि टाळ मृदुंगाच्या आवाजाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. ऐकूया एक सुंदर भक्तिगीत. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला.
चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला, नाचायला, नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला, नाचायला, नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. पुंडलिकाची ही पंढरी उभा विठोबा विटेवरी. पुंडलिकाची ही पंढरी उभा विठोबा विटेवरी. श्री नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी. श्री नामदेवाची पायरी बसले चोखोबा शेजारी. बसले चोखोबा शेजारी, बसले चोखोबा शेजारी. कानोपात्राच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला. कानोपात्राच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला, सावलीला, सावलीला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला, हो लागलाय मृदुंग वाजायला. विठ्ठल नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी. विठ्ठल नामाच्या गजरी अवघी दुमदुमली पंढरी. घुमला निनाद अंबरी, जय जय विठ्ठल जय हरी. घुमला निनाद अंबरी, जय जय विठ्ठल जय हरी. जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी. टाळ वाजती टाळावरती चला वारकरी डोलायला. टाळ वाजती टाळावरती चला वारकरी डोलायला, डोलायला, डोलायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. मूर्ती प्रभूची राऊळी, श्री हरी कृपेची सावली. मूर्ती प्रभूची राऊळी, श्री हरी कृपेची सावली. भक्तीची ज्योत लागली, ज्ञानोबा तुकोबा माऊली. भक्तीची ज्योत लागली, ज्ञानोबा तुकोबा माऊली. ज्ञानोबा तुकोबा माऊली, ज्ञानोबा तुकोबा माऊली. या संतांचे सद्गुण गाऊ लावूया अभंग बोलायला. या संतांचे सद्गुण गाऊ लावूया अभंग बोलायला, बोलायला, बोलायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला, नाचायला, नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला.
पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज
की जय.